नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे. मित्रांनो, शेतकरी जेव्हा कुठल्याही शेती संबंधित एखाद्या योजनेचा लाभ घेत असतो तेव्हा शेतकऱ्याला त्या योजनेसाठी त्याचा शेतीचा सातबारा म्हणजे डिजिटल स्वाक्षरी स्वरूपातला सातबारा हा एखाद्या योजनेचा लाभ घेते वेळेस कागदपत्र म्हणून जोडावा लागतो. परंतु हा सातबारा आता तुम्ही जेव्हाही एखाद्या सी एस सी सेंटर करून किंवा कुठेतरी जाऊन काढून घेत असता तेव्हा तुम्हाला कमीत कमी पन्नास रुपये द्यावे लागतात. परंतु एक पद्धत आहे जी मोबाईलद्वारे आपण घरबसल्या करू शकतो, ती जर जाणून घेतली तर तुम्हाला कुठेही जायची पण गरज नाही आणि तुम्हाला दोन मिनिटांमध्ये फक्त पंधरा रुपयामध्ये डिजिटल स्वरूपातील सातबारा हा तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येणार आहे. तर मग या व्हिडिओमध्ये आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत की ते कोणतं ॲप्लिकेशन आहे आणि त्याची प्रक्रिया कशी आहे, ते डाउनलोड करण्यासाठी काय करावं लागतं आणि पैसे के पे कसे करायचे, या सर्व गोष्टी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकताय, सर्वप्रथम मोबाईलवर मोबाईल ओपन करून घ्या. मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करा. जसं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, या ह्या ह्या कलरचं या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय सातबारा उतारा, त्यात दोन नंबरला ऑप्शन आहे डिजिटल स्वाक्षरी सातबारा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डिजिटल सातबारा, त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर एंटर करून ओ टी पीसाठी प्रोसीड करायचं आहे. ओ टी पी येईपर्यंत वाट बघा. जो काही ओ टी पी येईल तो ओ टी पी जसाच तसा कॉपी पेस्ट करून घ्या. आलेला ओ टी पी इथं पेस्ट केल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी करा. त्यानंतर तुमचा ओ टी पी हा व्हेरीफाय होईल आणि तुम्हाला पुढची प्रोसेस ही. त्यानंतर बघा डिजिटल स्वरूपातील सातबारा आलेला आहे. डिजिटल स्वाक्षरी सातबाऱ्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गाव सर्व काही गोष्टी व्यवस्थित निवडायच्या आहेत. तुमचा जिल्हा इथे तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तालुका, तुम्हाला तालुका निवडायचा आहे, तालुका पण व्यवस्थित निवडा. गाव तुमचं कोणतं आहे, गाव पण निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचा गाव निवडून झाल्यानंतर सर्वे नंबर टाकायचा आहे. जो काही सातबाऱ्यावरती सर्वे नंबर आहे तो सर्वे नंबर पण व्यवस्थित टाकून घ्या. सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली पण दोन नंबरला पण तोच सर्वे नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ओके म्हणा. ओके म्हणल्यानंतर खाली असं एक रिचार्ज अमाऊंट म्हणून येईल. आता मी हे रिचार्ज करून ठेवला होता त्यामुळे रिचार्ज आता पंधरा रुपये दिसत आहे. जर तुम्हाला रिचार्ज येत नसेल तर तुम्ही पहिले रिचार्ज करून घ्या. पंधरा रुपये तुम्हाला रिचार्ज करून घ्यायचे. जसं आपण मोबाईलवरून ऑनलाईन मोबाईलला रिचार्ज करतो त्या पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन येथे रिचार्ज करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर रिचार्ज करून झाल्यावर तुम्हाला डाउनलोड दिसेल, डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्येच हा डिजिटल सातबारा डाउनलोड होणार आहे आणि ते तुम्ही नंतर पाहू पण शकता. तुम्हाला लगेच ते डाउनलोड झालेला सातबारा ओपन होईल. जसं तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, हा डिजिटल सातबारा डाउनलोड झालेला आहे. यामध्ये तुम्ही तुमचं जे काय आहे ते व्यवस्थित चेक करून घ्या. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या तुम्ही डिजिटल सातबारा डाउनलोड करू शकता.
खूप सोपं आहे, खूप सोपी पद्धत आहे. यासाठी काही जास्त वेळ लागत नाही. फक्त एकदा समजून घ्या आणि तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हीच घरी बसल्या फक्त पंधरा रुपयामध्ये सातबारा डाउनलोड कर करू शकणार आहात. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटतात, जवळच्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, त्यांना या डाउनलोड डिजिटल सातबारा कसा डाउनलोड करायचा यासाठी मदत करा, कारण शेतकऱ्याचे पैसे वाचत असतील तर याच्यात चांगलीच गोष्ट आहे. फक्त पंधरा रुपये तुम्ही हा डाउनलोड करून घेणार आहात, घर बसल्या डाउनलोड होणार आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.